श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सर्वांना स्वामींची कृपा नेहमी तुम्ही व तुमच्या परिवारावरती राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. चला तर ताईंनो आणि दादांनो, पुन्हा एकदा व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण आपलं मन निराश आणि हतबल झालेलं असेल तर त्या मनाला उत्तेजन देणारे स्वामींचे थोर असे विचार आपण बघणार आहोत. तुम्हाला नक्कीच संकटामधून बाहेर येण्यासाठी हे विचार मदत करतील. ताईंनो, श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने तुमच्यावरती सर्व संकटे दूर होतात आणि तुमचं जीवन हे अगदी आनंदाने भरून जातो. त्यामुळे तुम्हाला दिवसभरात स्वामींची कोणतीही सेवा करायला जमत नसेल तर तुम्ही फक्त नामस्मरण जरी केलं तरी त्यांच्या नामस्मरणाने सुद्धा तुमच्यावर जी काही संकटे येणार आहेत किंवा तुमच्या आयुष्यात ज्या काही समस्या सुरू आहेत किंवा ज्या काही तुम्हाला अडचणी येत आहेत त्या सर्व अडचणी संकटं दूर होतील आणि तुमचं जीवन हे आहे ते आनंदाने भरून जाईल. जो श्रद्धेने स्वामी महाराजांचं नाव घेईल त्याच्या आयुष्यात अडथळे कधीच टिकणार नाहीत. त्यामुळे स्वामींवरती श्रद्धा आणि विश्वास ठेवा आणि श्रद्धेनंच त्यांचं नाव घ्या. तुम्हाला आयुष्यामध्ये कुठलाही अडथळा कधीच येणार नाही. जर तुम्हाला मनाची शांती हवी असेल तर अहंकार सोडून भक्ती करा. मनाची शांती हवी असेल तर अहंकार हा पूर्णपणे सोडून तुम्ही भक्ती करा. परमेश्वरावरती विश्वास ठेवा. तुमच्या सर्व समस्या आहेत त्या आपोआप सुटतील. माझ्या सर्व ताईंनो आणि दादांनो, श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणजे ब्रह्मांड नायक आहेत. श्री गुरुदेव दत्त यांचे अवतार आहेत. स्वामींची प्रचिती मिळते ती स्वामींची सेवा करूनच. स्वामींची प्रचिती मिळते ती स्वामींची सेवा करूनच. आणि स्वामींचे विचार खूप अनमोल आहेत. जर आपण स्वामींचे विचार आचरणात आणले तर आपले जीवन हे आनंदाने फुलून जाईल. त्यामुळे स्वामी महाराजांचे विचार आहेत ते विचार तुम्ही नक्की बघा. श्री स्वामी समर्थ हे आपल्या भक्तांना आपल्या पहिल्या विचारामधून सांगतात की दशा झालेल्या जीवनाला दिशा दाखवणारा गुरु म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. आपल्या आयुष्याची जी काही दशा झाली आहे ती दशा झालेलं आयुष्य आहे आपलं, तर त्या दशा झालेल्या आयुष्याला योग्य तो दिशा दाखवणारा गुरु म्हणजेच श्री स्व श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. ताईंनो, मनात ठेवून सर्व काही सहन केलं आहे, पण ह्याच विश्वासावर की कधीतरी माझ्या मनासारखं पण होईल.
हा पुढचा स्वामींचा विचार आहे. स्वामी महाराज आपल्या विचारामधून सांगतात की मनात आपल्या सर्व काही ठेवून सहन केलं आहे, परंतु ह्याच विश्वासावर सहन केलं आहे की कधीतरी माझ्या मनासारखं सुद्धा होईल. श्री स्वामी समर्थ आपल्या पुढच्या विचारातून आपल्या भक्तांना सांगतात की की जो मनापासून आपल्या देवावरती श्रद्धा आणि विश्वास ठेवतो तर त्याचं कधीही वाईट होत नाही, त्याचं नेहमीच चांगलं होतं. जो भक्त हा मनापासून स्वामींवरती श्रद्धा आणि विश्वास ठेवेल किंवा परमेश्वरावरती श्रद्धा आणि विश्वास ठेवेल तर त्याचं नेहमीच चांगलं होईल. बघा ताईंनो आणि दादांनो, माणूस माणूस कसा बोलतो, त्याची बोलण्याची पद्धत कशी आहे, त्याचं बोलण्याचं पाठीमागचं ध्येय काय आहे, ते सुद्धा माणसाची सुंदरता दाखवतं. त्यामुळे मा माणसाने विचार करायला पाहिजे की त्यानं कुठल्या पद्धतीने समोरच्या माणसाला बोलायला पाहिजे. स्वामी महाराज हे आपल्या पुढच्या विचारांमधून हे सांगतात की आपल्या नशिबात नाही म्हणून आयुष्यभर दुःखी राहू नका. आयुष्यात नाही म्हणून दुःखी राहण्यापेक्षा समाधानी तुम्हाला कसं राहता येईल याच्याकडे लक्ष द्या. हे ज्याला कळलं तोच खरं आयुष्य जगायला शिकला. त्यामुळे महाराज सांगतात की नशिबात नाही म्हणून रडत बसू नका किंवा दुःखात राहू नका, पण त्याच्याऐवजी तुम्ही समाधानी कसं तुम्हाला राहता येईल हे बघा. ज्याला ते कळालं कसं समाधानी राहायचं तोच हे खरं आयुष्य जगायला शिकला. आयुष्यामध्ये कुठलंच ध्येय साध होत ध्येय तुमच्याकडून साध्य होत नाही आहे किंवा तुम्हाला खूप साऱ्या अ अडचणी येत आहेत, तर तुम्ही तुमच्या नशिबात नाही म्हणून रडत बसू नका किंवा दुःखात राहू नका. परंतु हे सर्व सोडून तुम्ही थोड्यासुद्धा पैशामध्ये समाधानी कसं राहू शकता हे तुम्हाला समजायला हवं. ज्याला ते समजलं तोच खरं आयुष्य जगायला शिकला, असं स्वामी समर्थ महाराज सांगतात. स्वामी सांगतात की आजकाल नाती टिकवणंसुद्धा हे अगरबत्तीसारखं झालं आहे. त्यामुळे नातं टिकवणंसुद्धा आजकाल खूप अवघड झालं आहे. देव चांगल्या लोकांची खूप परीक्षा बघतो, खूप म्हणजे खूप परीक्षा बघतो, पण साथ मात्र कधीच सोडत नाही. आणि वाईट लोकांना हा देव खूप काही देतो, पण साथ कधीच देत नाही. त्यामुळे चांगल्या लोकांनी नेहमी चांगलंच वागत राहा. त्यामुळे देव ही तुमची परीक्षा बघणारच आहे, परंतु साथ कधीच सोडणार नाही. त्यामुळे तुम्ही तुमचा चांगुलपणा आहे तो चांगुलपणा कधीच सोडायचा नाही. माणसाने संयम ठेवायला शिकलं पाहिजे, कारण आपल्या आयुष्यामध्ये काही गोष्टी ह्या ठरवून होत नसतात. कारण संयम ठेवणं खूप गरजेचं आहे. आयुष्यामध्ये काही गोष्टी ह्या उशिराच भेटतात.
तर कमीपणासुद्धा पचवून घ्यायला शिका. जो कमीपणा पचवून घ्यायलाही माणसाचा माणसाच्या मनाकडे त्याचा मोठेपणा असायला लागतो. त्यामुळे कमीपणा पचवून घ्यायलाही तो मोठेपणा दाखवा, कारण काही गोष्टी ह्या उशिराच मिळतात. त्यामुळे संयम ठेवणंसुद्धा खूप गरजेचं आहे. तर ताईंनो आणि दादांनो, मी थोडक्यात स्वामी महाराजांचे विचार सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.